सातारा जिल्ह्याच्या राजकारणात सुरुवातीपासूनच राष्ट्रवादीचे वर्चस्व होते. सातारा जिल्हा व पश्चिम महाराष्ट्र शरद पवारांचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जायचा. परंतु दोन हजार सात पासून आमदार जयकुमार गोरेंनी पवारांचे कारनामे जनतेला सांगायला सुरुवात केली. तेव्हापासूनच तर आमदार गोरेंची ताकद वाढत गेली. हळूहळू devendra fadanavisanचा विश्वास मिळाल्यानंतर जिल्हाध्यक्ष पदाच्या माध्यमातून त्यांनी पक्षवाढीसाठी प्रयत्न केले. त्यानंतर वेळोवेळी तुम्हाला मुख्यमंत्री झालेलं पाहायचं आहे आणि कमळ चिन्हावरील किमान दोन आमदार घेऊन येईल असा शब्द दिला होता. त्यानंतर त्यांनी कराड उत्तरमधून मनोज घोरपडे, कराड दक्षिणमधून डॉक्टर अतुल भोसले, फलटण कोरेगावमधून सचिन पाटील विजयी झाल्यानंतर आमदार गोरेंनी फडणवीसांना दिलेला शब्द पाळल्याची चर्चा सुरू आहे.
दादा असतील, भीमराव काका, ही सगळी टीम असेल, आमचे संपत दादा असतील, सगळी टीम तुमच्या पाठीशी ताकदीनं उभी राहील. आणि मनोज दादाला विधानसभेमध्ये घेऊन जात असताना आमच्या devendra fadanavis साहेबांनी पुन्हा एकदा राज्याचं नेतृत्व करावं या इच्छेसाठी आम्ही सातारा जिल्ह्यातनं साहेब सगळेच्या सगळे चिन्हावचे आमदार घेऊन येऊ. आम्ही सगळेच्या सगळे चिन्हावचे आमदार घेऊन येऊ. अगदी आमचे सहकारी आम्ही निवडून यावं का न यावं या मानसिकता असले मानसिकतेत असले तरी सुद्धा साहेब आमच्याकडून बेईमानी होणार नाही. युतीच्या प्रत्येक आमदाराला निवडून आणण्यासाठी आम्ही सगळेजण जीवाचं रान करू, एवढाच शब्द आपल्याला देतो. आपलं मनापासून स्वागत करतो आणि थांबतो.
एक काम एक काम सातारा जिल्ह्यासाठी केलेलं अध्यक्ष महोदय सांगावं, माझं स्टेजवरनं जाहीर आव्हान आहे. एक काम सांगा की हे पवार साहेबांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं सातारा जिल्ह्यासाठी केलंय. सातारा जिल्ह्यानं अकरा आमदार दिले, आठ आमदार दिले, दोन्ही खासदार दिले, सगळं सातारा जिल्ह्यानं केलं. पुणे जिल्ह्यानं यांच्यावरचं प्रेम कमी केलं, पण सातारा जिल्ह्यानं प्रेम केलं. पण काय पदरात पडलं सातारा जिल्ह्याच्या? काही नाही. त्यामुळे आम्ही सगळ्यांनी ठरवलंय की आपण जसा माढ्यातनं कार्यक्रम लावला तसा आता आम्ही साताऱ्यातनं कार्यक्रम लावणार आहे. आणि साहेब आमचं एकच स्वप्न आहे, दादा आणि आम्ही दोघं जण, तुम्ही उपमुख्यमंत्री पदाचा निर्णय झाला तेव्हा दादा आणि आम्ही दोघं उभे होतो. साहेब आईचा मृत्यू झाला तेव्हा डोळ्यातनं पाणी आलं आणि पुन्हा तुमचा चेहरा बघितला आणि साहेब दोघं जण आम्ही गळ्यात पडून रडलो. साहेब पुन्हा तुम्हाला महाराष्ट्राचं मुख्यमंत्री झालेलं बघायचं आहे, एवढंच आमच्या दृष्टीनं महत्वाचं आहे. आणि हे करत असताना साहेब हाही शब्द तुम्हाला देतो, आम्ही दोघं जण आहे आता, पण सातारा जिल्ह्यात येताना किमान अजून दोन, बाकी पुढे काय होतं माहिती नाही, सहकारी पक्षाचे दोन आहेत, पण किमान अजून दोन साहेब घेऊन येणारा शब्द आम्ही या निमित्तानं आपल्याला देतोय. आम्हाला तुम्हाला मुख्यमंत्री झालेला बघायचंय, पुन्हा या महाराष्ट्राला devendra fadanavis नेतृत्व करताना बघायचंय. आणि त्यासाठी साहेब वाटेल ते करायला लागलं तरी करू, जे काय करायला लागेल ते आम्ही करू.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू
आई बाबा आमचे जातात कामाला,
आजी आजोबा राहतात दुसऱ्या गावाला.
दोघांच्याही प्रेमाने आणि लाडाने कोण बरं सांभाळेल आम्हाला?
कोण बरं सांभाळेल आम्हाला?
लहानग्यांच्या या प्रश्नाला एका आजीचं उत्तर. देशपांडे यांचे सदर बाजारमधले घरगुती पाळणाघर. संपर्क एक्क्याण्णव पंचेचाळीस चारशे नव्वद सहाशे चाळीस.